नवरात्री स्पेशल नऊ दिवसात महिलांसाठी कामाच्या नऊ सरकारी योजनांमध्ये आजचा तिसरा दिवस. आजची योजना आहे पंतप्रधान उज्ज्वला योजना. ही योजना ग्रामीण आणि गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देते, जेणेकरून महिलांना धुरामुळे होणाऱ्या आजारांपासून मुक्ती मिळेल. या योजनेचा उद्देश गरीब कुटुंबांना मोफत एलपीजी गॅस कनेक्शन देऊन त्यांना चुलीवरून स्वयंपाक करण्यापासून वाचवणे हा आहे. त्यामुळे महिलांना आरोग्यविषयक समस्यांपासून सुटका मिळेल आणि पर्यावरणाचंही रक्षण होईल. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिला, एस सी, एस टी, ग्रामीण पीएम आवास योजना, अंत्योदय अन्न योजना, अत्यंत मागासवर्गीय आणि चहाच्या मळ्यात काम करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला गॅस कनेक्शन आणि रेग्युलेटरसाठी सोळाशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. अठरा वर्षांवरील महिला योजनेसाठी अर्ज करू शकतात, पण तुमच्या नावावर आधीपासून कोणताही एलपीजी कनेक्शन नसावे ही एक महत्वाची अट आहे. जर तुमच्या घरात अजूनही चुलीवर स्वयंपाक केला जात असेल तर आजच जवळच्या गॅस एजन्सी सोबत संपर्क साधा आणि या योजनेचा लाभ घ्या. सोबतच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि शेअर करून इतर महिलांपर्यंतही पोहोचवा.